नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. आपण सर्वच आपल्या जीवनामध्ये ज्या घटना अशाश्वत आहेत, अनिश्चित आहेत, त्यांचा सतत विचार करत असतो. पण जी घटना आपल्या आयुष्यात अगदी नक्की घडणारच आहे अशा गोष्टीचा मात्र आपण कधीच विचार करत नाही. सर्व सजीवांच्या आयुष्यामध्ये घडणारी एकच शाश्वत अगदी नक्की अशी घटना आहे आणि ती म्हणजे मृत्यू. पण ह्या मृत्यूचा आपण कधीच विचार करत नाही. भगवंतांनी म्हटलेलं आहे की जातस्य हि ध्रुव मृत्युर् ध्रुव जन्म मृतस्य च. प्रत्येक जन्माला आलेल्या जीवाचा मृत्यू हा अगदी नक्की होणारच आहे आणि प्रत्येक मृत पावलेल्याचा पुन्हा जन्म नक्की होणार आहे. भगवंतांनी पुढे हेही सांगितले की ज्याप्रमाणे प्रत्येक सजीवाच्या जीवनामध्ये बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य ह्या तीन अवस्था असतात, तशीच मृत्यू ही सुद्धा चौथी अवस्था आहे. त्यामुळे कोणाचाही मृत्यू झाला तरी त्याचा शोक करणं योग्य नाही असं भगवंतांनी सांगितले. परंतु कोणाचीही निधनवार्ता ऐकली की आपलं मन व्यथित होतं, दुःखी होतं. आपल्यावरही कधी ना कधी ही वेळ येणार आहे या विचाराचा स्पर्शही आपल्या मनाला होत नाही. आपण मरणाचं स्मरण ठेवत नाही. खरं तर प्रत्येक मावळत्या दिवसागणिक आपण मृत्यूच्या दिशेने एक एक पावलाने वाटचाल करीत असतो, परंतु आपल्याला ही जाणीव नसते की आपल्यालाही कधीतरी मरायचं आहे. आणि म्हणूनच रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे, समर्थ रामदास स्वामींनी असं म्हटलंय की मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. मृत्यू ही अटळ घटना आपल्या जीवनामध्ये घडणार असूनही मरणाचे स्मरण न ठेवणारी लोक आपण कधीही मरणार नाही अशा पद्धतीने वागत असतात, जगत असतात आणि हीच या जगातली सर्वात आश्चर्याची गोष्ट आहे असं यक्षाने विचारलेल्या एका प्रश्नाला उत्तर देताना युधिष्ठिराने म्हटलेलं आहे. आपल्या सर्वांना महाभारतातील ही गोष्ट माहीतच असेल. पांडव तेरा वर्ष वनवासामध्ये असताना जेव्हा अरण्यात ते फिरत होते तेव्हा ते अतिशय तहानलेले होते. त्यांना खूप तहान लागली होती आणि जवळपास कुठेही जलाशय दिसत नव्हता. म्हणून सर्वप्रथम सहदेव पाण्याचा शोध घ्यायला गेला.
त्याला थोड्या अंतरावर गेल्यानंतर एक जलाशय दिसला आणि त्याने त्या तळ्यातलं पाणी प्यायला सुरुवात केली. यक्षाने त्याच्या आधी या सहदेवाला सावध केलं होतं की माझ्या प्रश्नांची उत्तरं दिल्याशिवाय तू या तळ्यातलं पाणी पिऊ नकोस. परंतु सहदेव इतका तहानलेला होता की त्याने त्या यक्षाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं, यक्षाच्या प्रश्नांना उत्तरे दिली नाहीत आणि पाणी प्यायला. तर तत्क्षणी त्या यक्षाने सहदेवाला निष्प्राण केलं, निर्जीव केलं. स बराच वेळ झाला, सहदेव परत आला नाही म्हणून त्याला पाहायला नकुल गेला. नकुलानेही सहदेवाप्रमाणेच यक्षाच्या प्रश्नांची उत्तरं न देता पाणी प्यायचा प्रयत्न केला आणि तोही निष्प्राण होऊन पडला. सहदेव आणि नकुल हे दोघेही बराच वेळ झाला तरी परत आले नाही म्हणून क्रमाने त्यांना भीम आणि अर्जुन सुद्धा बघायला गेले आणि त्या दोघांनीही सहदेव आणि नकुलाप्रमाणेच यक्षाची प्रश्न यक्षाच्या प्रश्नांची उत्तरे न देता पाणी पिण्याचा प्रयास केला आणि ते सुद्धा निष्प्राण होऊन पडले. खूप वेळ झाला तरी आपले चौघेही भावंड परत आले नाहीत या विचाराने युधिष्ठिर काळजीत पडला आणि चिंतातूर असा युधिष्ठिर त्या चौघांच्याही शोधात निघाला. थोड्या अंतरावरच त्याला असं आढळून आलं की एका जलाशयाच्या काठावर आपले चारही भाऊ मृत अवस्थेत पडलेले आहेत. युधिष्ठिराला आलेलं पाहताच तो यक्ष प्रकट झाला आणि त्याने युधिष्ठिराला सुद्धा विचारलं की माझ्या प्रश्नांची तू योग्य उत्तरे दिलीस तर तू या तळ्यातील पाणी पिऊ शकतोस आणि तुझ्या उत्तरांनी माझं समाधान झालं तर मी तुझ्या एका भावाला नक्की जिवंत करेन. युधिष्ठिर म्हणाला, ठीक आहे, मी देतो प्रश्नांची उत्तरं. आणि यक्षाचा आणि युधिष्ठिराचा अशा प्रकारे संवाद सुरू झाला. यक्षाने युधिष्ठिराला जवळजवळ शंभर प्रश्न विचारले. हे सर्व प्रश्न फक्त आध्यात्मिक किंवा तत्व तत्वज्ञानाचे नव्हते, तर ते आपल्या जीवनासंबंधीचे सुद्धा आहेत. यक्षाने शेवटी युधिष्ठिराला असं विचारलं की ह्या जगात सगळ्यात आश्चर्याची गोष्ट कोणती? या प्रश्नाचं उत्तर देताना युधिष्ठिराने एक श्लोकामध्ये या प्रश्नाचं उत्तर दिलं. युधिष्ठिर म्हणाला, आपण आधी श्लोक बघू आणि नंतर त्याचं स्पष्टीकरण. युधिष्ठिराने उत्तर दिलं की अहनी अहनी भूतानी गच्छन्ति ह यमालयम शेषाणि स्थावरम इच्छन्ति किम आश्चर्यम अतः परम. ह्या जगामध्ये सगळ्यात आश्चर्याची गोष्ट कोणती याचं उत्तर देताना युधिष्ठिर म्हणाला, अहनी अहनी म्हणजे दररोज, अहनी अहनी भूतानी म्हणजे सर्व सजीव प्राणी, गच्छन्ति ह यमालयम, यमालय म्हणजे यमाचं घर, मृत्यूचं घर, मृत्यू देवतेचं घर.
दररोज इथे कित्येक सजीव यमाच्या घरी जात असतात, मृत्युमुखी पडत असतात, तरीही शेषाणी स्थावरम इच्छंती, शेष म्हणजे उरलेले बाकीचे सर्व, स्थावरम इच्छंती म्हणजे त्यांना असं वाटतं की आम्ही इथे मात्र अगदी कायम आहोत, आम्हाला कधीही मरण येणार नाही. अगदी अमरत्वाची ते इच्छा करत असतात, त्याप्रमाणेच वागत असतात, ते मरणाचं स्मरण ठेवत नाहीत. आणि यापेक्षा आश्चर्याची गोष्ट कोणती? की आश्चर्यम अतःपरम, याशिवाय आश्चर्याची आणखी दुसरी कोणती गोष्ट असू शकेल, असं युधिष्ठिराने यक्षाला उत्तर दिलं. यक्षाने युधिष्ठिराचं हे उत्तर ऐकून तो अतिशय प्रसन्न झाला यक्ष, आणि युधिष्ठिराला म्हणाला की मी तुला वरदान दिलं होतं त्याप्रमाणे तुझ्या एका भावाला मी नक्की जिवंत करेन. तुझ्या प्रश्नांच्या उत्तरांनी मी खूप प्रसन्न झालो आहे. कोणत्या भावाला जिवंत करू तू सांग. युधिष्ठिर म्हणाला की तुम्ही नकुलाला जिवंत करा. नकुलाला जिवंत करा हे उत्तर ऐकल्यावर यक्षाला अतिशय आश्चर्य वाटलं आणि तो युधिष्ठिराला म्हणाला की भीम आणि अर्जुनासारखे महापराक्रमी योद्धे असलेल्या तुझ्या भावांना जिवंत करायचा विचारही तुझ्या मनात आला नाही आणि तू नकुलाला जिवंत करा असं सांगितलंस, याचं कारण काय? तेव्हा युधिष्ठिर म्हणाला की मला दोन माता होत्या, माझ्या वडिलांच्या दोन पत्नी होत्या, कुंती माता आणि माद्री माता. कुंती मातेचा ज्येष्ठ पुत्र म्हणजे मी जिवंत आहे, तसंच त्याच न्यायाने माद्री मातेचाही ज्येष्ठ पुत्र जिवंत व्हायला हवा आणि म्हणून मी नकुलाला जिवंत करा असं म्हटलं. युधिष्ठिर हा साक्षात यमधर्माचाच पुत्र होता, धर्मराज होता, अत्यंत न्यायबुद्धीचा होता आणि म्हणून त्याने नकुलाला जिवंत करायला सांगितलं. त्याचं हे उत्तर आणि ही न्यायबुद्धी बघून यक्ष अतिशय प्रसन्न झाला आणि त्याने युधिष्ठिराच्या चारही भावंडांना पुन्हा जिवंत केलं. आहे की नाही? ही खरंच आश्चर्याची गोष्ट आहे की नाही? कोणाचीही निधन वार्ता कळाली की आपण व्यथित होतो, पण आपल्याला कधीच मरण येणार नाही अशा पद्धतीने आपण वागत आणि जगत असतो. ही खरोखर फार मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. आपल्याला जर ही सुभाषितं आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. धन्यवाद.